हां हॅलो सर, सर्वप्रथम तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत सर.
हां, धन्यवाद.
अ, साहेब हा कॉल तुम्हाला याच्याकरता केला कारण की आज अठरा जून आहे आणि सर्वदूर राज्यामध्ये म्हणजे पाऊस उघडण्याचे संकेत दिसून येऊ लागले आणि त्याच्यात त्यात शेतकरी खूप म्हणजे परेशान दिसून येऊ लागले.
नाही, उघडणार नाही आज. अठरा आणि एकोणीस आणि दोन दिवस पाऊस पडणार आहे.
अ, पडणार आहे का?
हां, अठरा एकोणीस.
परंतु आमच्या मराठवाड्यात विचार केला असता साहेब तर कालच्या धरून समज थोडक्यात वातावरण असं कोरडं झाल्यासारखं आहे पूर्ण.
नाही, आज पण येणार. एक दिवस म्हणून काही भागात एक दिवस पडला की पुन्हा आज एक दिवस दुसऱ्या भागात पडणार आहे ना.
हा तुम्ही सांगितलं ना तसं एक दोन दिवस कमी होईल म्हणजे सोळा सतरा अठरा एकोणीस त्या पद्धतीने झालं, परंतु पुढे कसं साहेब थोडक्यात?
आज अठरा आणि एकोणीस म्हणजे आज सुद्धा दुपारनंतर बघा ना, चारच्या नंतर पुन्हा पाऊस येईल आज.
अ, इ- अ, कोणत्या कोणत्या भागात?
जालना, बुलढाणा, परभणी येणार आहे आज पण.
हो का? नाही तेच कारण
हां, आणि त्याच्यानंतर तेवीस पासून मग तसं तर बावीसलाच पाऊस सुरुवात होईल. बावीस तेवीस ते मग तीस चांगला पाऊस पडेल राज्यात.
सर्वदूर राज्यात का?
हो, जोरदार पडेल.
हो का? नाही तेच म्हणलं कारण की काल ऊन पण भरपूर होतं साहेब.
हम्म.
हां. अ, बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे प्रश्न आहेत साहेब मागील काही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये की जूनमधील अंदा म्हणजे जून तर आता संपायला आला आता काही दिवसात, परंतु जु जुलैमध्ये कसं होईल नेमकं, कारण की मागच्या वेळेस
जुलैमध्ये पण चांगला पाऊस आहे.
हो का? तेच म्हणलं कारण की मागच्या वर्षी थोडक्यात थंड होते म्हणे ऑगस्टपर्यंत भरपूर.
यावर्षी तुम्हाला सांगतो पाऊस पुरेकून आलेला आहे.
हो हो पूर्व.
तर यावर्षी आता जे तेवीसचा पाऊस पण ते पूर्वेकडूनच येणार. यावेळेस मुंबईकडून पाऊस नाही येणार, यंदा पाऊस पूर्वेकडूनच येत राहणार.
हो का?
आणि ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो त्या वर्षी जास्त पाऊस पडतो.
हो हो. तर मग खंडाचे काही जास्त नाही साहेब, मी विचार केला असता यावेळेस.
थंड नाही वगैरे काही.
हो का? ओके, धन्यवाद.
आणखीन अठरा ना आज आणि उद्या चांगला पाऊस आहे आज पण.
हो का?
ह्या भाग बदलत पडणार, जोरात पडणार आहे.
हो हो. नाही तेच म्हणलं कारण की थोडक्यात असं वातावरण खूप जास्त डॅ डॅमेज असं उघडकीत वाटायला लागलं म्हणून म्हणलं.
नाही नाही, हे दिसेल असं पण बघा रात्रीच्या अचानक वातावरण बदलून जाईल.
हो का?